Hello everyone, welcome back to our channel. तर सकाळी सकाळी बायकांना खूप सारी कामं असतात, पण त्यातल्या त्यात जर पाणी नसेल तर एकही काम होणं शक्य नाही. तर सकाळी सकाळी स्वराचे पप्पा गेले होते ड्युटीवरती आणि स्वरा गेली होती स्कूलला. मनस्वी झोपलेली होती. पाण्याचा थोडासा इश्यू झालेला, त्याच्यामुळे माझी कामं सगळी रखडलेली होती. इवन माझी आंघोळसुद्धा बाकी होती अजून. तर म्हटलं काहीतरी बसण्यापेक्षा करावं. तर आज मला लाडू बनवायचे होते, तर हे नारळ म्हटलं सोलून घेऊ आणि फोडून घेऊ, तेवढंच दुपारचं काम वाचेल. मग नारळ वगैरे सोलायला घेतले, तेवढ्यात मनस्वी उठली आणि आली. तर तिचं माझ्याजवळ बसण्याचं कारण म्हणजे तिला या नारळांमधलं पाणी प्यायचं होतं, म्हणून माझ्याजवळ येऊन बसली होती ती. तर एक नारळ पटकन सोलून झालं, दुसरं अजिबात सोललं जात नव्हतं. कसं तरी करून पूर्ण सोलून घेतलं आणि मग दोघं नारळ फोडून घेतले मी.
मुलांना घरात काही ना काही खाऊ पाहिजेच असतो, तर बिस्किट वगैरे असं तसं खाण्यापेक्षा म्हटलं काहीतरी बनवून देऊयात. म्हणजे मी नेहमीच त्यांच्यासाठी काही ना काही बनवत असते. तर आता नारळ होते घरामध्ये, तर म्हटलं लाडू बनवून देऊयात. आणि हे लाडू मी दिवाळीमध्ये पहिल्यांदा ट्राय केले होते, तर खूप छान जमले होते आणि सगळ्यांना आवडलेसुद्धा होते. म्हणून मग आता मी हे लाडू बनवायचा घाट घातला आहे. आणि मनस्वी ज्यासाठी माझ्याजवळ बसली होती ते तिला अजिबात भेटलं नाही, कारण मी जे नारळ फोडलं तर ते पटकन फुटून गेलं आणि सगळं पाणी तिथेच पडलं, तर तिला ते प्यायला नाही भेटलं. आणि दुसरं जे नारळ फोडलं ना मी, तर ते कोरडं झालेलं होतं, म्हणजे त्याच्यात पाणीच नव्हतं, पूर्ण गोटाचा गोटाच निघाला तो. तर तिला असं पाणी प्यायलाच नाही मिळालं नारळाचं. त्याच्यानंतर मी थोड्या वेळाने पाणी आलं, मग आंघोळ वगैरे केली. आणि आज आहे चतुर्थी, संकष्टी आहे, तर केस वगैरे धुवायचे होते, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला आंघोळीला. देवपूजा वगैरे आवरून घेतली, गणपतीचा अभिषेक वगैरे केला, अथर्वशीर्ष वगैरे बोलून झालं. त्याच्यानंतर आरती वगैरे करून घेतली. आणि माझा उपवास होता, मनस्वी आणि स्वरासाठी आप्पे बनवले होते मी. तर स्वराला दिले होते टिफिनमध्ये सकाळी आणि आता मनस्वीसाठी बनवतीये. तर गरम गरम आप्पे बनवून झाल्याच्या नंतर मनस्वीला दिले मस्त खायला. ती मस्त TV बघता बघता आप्पे खात होती आणि माझी इकडे बाकीची कामं सुरू होती. तर तिचे आप्पे वगैरे खाऊन झाले. त्याच्यानंतर तिची स्कूलची तयारी वगैरे केली आणि तिला सोडलं मी. त्याच्यानंतर मला फराळासाठी मी आज बनवली होती केळीची भाकरी. तर गरम गरम केळीची भाकरी आणि त्याच्यावर तेल टाकून खाल्लं तर खूप छान लागते. तर मी साबुदाणाची खिचडी दरवेळेला खायची इच्छा नाही होत, म्हणून मग मी आज केळीची भाकरीच बनवली. कधी कधी तर मी उपवास पण, म्हणजे उपवास असला तरी फराळ नाही करत, पण सध्या नाही होते तसं, कारण माझं डोकं दुखायला लागतं मग, म्हणून मग मी फराळ करून घेतला.
त्याच्यानंतर स्वरासुद्धा आली स्कूलमधून आणि मग मी निवांत बसले, म्हणजे कारण मग घ्यायला जा सोडायला जा मध्येच डिस्टर्ब होतं, त्याच्यामुळे मग ती आल्याच्यानंतर परत मग बसले मी लाडू करायला. तर पहिले खोबरं किसून घेतलं. त्याच्यानंतर हे रवा आणि नारळाचे लाडू बनवायचे मला, तर त्याच्यासाठी मी हा बारीक रवा घेतला आहे. तर 4 वाटी बारीक रवा घेतला, त्याच्यासाठी मी 2 वाटी खोबऱ्याचं किस घेतला आहे. तर ओलं खोबरं घेतलं तर छानच, सुकं पण खोबरं टाकू शकता, पण ओलं खोबरं घेतलं तर छानच लागतं चवीला. त्याच्यानंतर मी 1 वाटी तूप घेतलं आहे आणि 3 वाटी साखर घेतली आहे. तर हे तूप मेल्ट झालेलं आपल्याला 1 वाटी घ्यायचं होतं, तर मेल्ट एवढंच निघालं माझ्याकडे. तर मग मी आता ते घट्ट तूप घेतलं आहे, पण थोडीशी वाटी खाली ठेवली आहे, म्हणजे मेल्ट झाल्यानंतर 1 वाटी होईलच त्याची. तर सर्वात आधी कढईमध्ये तूप टाकून घेतलं. गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये रवा टाकला आहे. रवा भाजून घेते छान असा मीडियम टू लो गॅसवरती रवा 5 ते 6 मिनटापर्यंत मस्त असा खरपूस भाजून घेते. तर 5 मिनटानंतर आपल्याला खोबरं टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर मी हे खोबरं टाकलं आणि मिक्स केलं. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून थोडंसं टाकायचं होतं, म्हणजे जेणेकरून ते बारीक झालं असतं थोडंसं. तर लक्षात नाही आलं, मग काय करणार. तर आता ऑप्शन एकच आहे का हे भाजून झाल्याच्यानंतर, गार झाल्याच्यानंतर थोडंसं मिक्सरला बारीक करून घेणार. तर आता खोबरं टाकूनसुद्धा 5 ते 6 मिनटं झाली आहेत आणि छान असं भाजून घेतलं, गॅस बंद केला. थोडंसं ते मिश्रण गार होऊ दिलं मी आणि त्याच्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलं. म्हणजे ते खोबऱ्याचे जे मोठे मोठे किसलेले जे तुकडे होते, माझी किसणी थोडीशी मोठी आहे तर ते मोठे दिसत होते, लाडूमध्ये व्यवस्थित बांधले गेले नसते ते, म्हणून मग मी नंतर मिक्सरला बारीक करून घेतलं ते. ते मिश्रण बारीक करत असताना साईडला मी पाक करायला सुद्धा ठेवला. तर पाक करायला मी 3 वाटी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घातलं आणि आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी गॅस थोडा मोठाच ठेवला होता सुरुवातीला. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवला तर पटकन साखर मेल्ट होऊन जाते आणि आपला नंतर मग थोडासा कमी गॅस करून मग एकतारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण असं छान प्रकारे बारीक करून घेतलं आहे, बारीक रवा आणि खोबरं त्याच्यामध्ये अगदी मिक्स झालं आहे. पाकसुद्धा होतो आहे आता. तर जास्त पक्का पाक करायचा नाही आपल्याला, नाहीतर लाडू कडक होतात.
चेक करून पाहिलं मी तर अजून थोडंसं शिजवण्याची गरज होती, म्हणून मी अजून 1 मिनटं, 1 ते 1.5 मिनटं अजून पाक शिजवून घेतला. त्याच्यानंतर चेक केलं तर पाक अगदी रेडी झाला होता, एक तारी असा. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये रवा आणि खोबऱ्याचं जे मिश्रण बारीक केलेलं होतं ते ओतून दिलं आणि पटकन मिक्स करून घेतलं. गॅस बंद केला आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अर्ध्या तासापर्यंत तसंच ठेवायचं आहे ते. अर्ध्या तासानंतर मी ते ओपन केलं तर मस्त मिश्रण कोरडं झालेलं होतं, पण लाडू वळतील अशा प्रकारचं नव्हतं, थोडंसं जास्त कोरडं होऊन गेलेलं होतं ते. तर मी त्याच्यामध्ये आपले पोहे खायचे 4 ते 5 चमचे दूध टाकलं आणि पूर्ण हाताने मिक्स करून घेतलं, मस्त असं एकजीव करून घेतलं सगळं आणि मिश्रण मस्त असं मऊ झालं. त्याच्यानंतर मग त्याचे लाडू वळून घेतले. तर दूध टाकल्यामुळे छान असं बाइंडिंग येत आहे आता आणि मस्त लाडू वळले गेले. लाडू वळून झाले आहेत आणि इकडे चहा घेतला आहे मी बनवायला. तर मस्त निवांत बसून असा चहा पिते आता, कारण ओट्याजवळ उभं राहिलं का सारखं पाय दुखून येतात एकसारखं. जास्त वेळ जर उभं राहणं झालं तर, आणि लाडू वगैरे करायचं झालं तर जास्त वेळ उभं राहावंच लागतं ओट्याजवळ. त्याच्यानंतर थोड्या वेळाने संध्याकाळ झाली आणि मग मला स्वयंपाक करायचा होता, नैवेद्य बनवायचा होता, त्याच्यासाठी लवकर स्वयंपाकाला लागली मी आज. तर त्याच्यासोबतच मोदकसुद्धा बनवायचे होते, फ्लावरची भाजी बनवायची होती. तर मी फ्लावरची भाजी आणि बटाटा कट करून गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते आणि सोबतच फोडणीसाठी मिरची, आलं, लसूण, कांदा वगैरे कट करून ठेवलं होतं. तर मोदकांचं पीठ भिजवण्यासाठी मी इथे घेतलं आहे मैदा आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकून त्याला मोहन देऊन मस्त असं पीठ भिजवून घेतलं आणि सोबतच वरण भाताचा कुकरसुद्धा लावलेला होता. पीठ भिजवून झाल्यानंतर मी modak करायला सुरुवात केली. तर मी मोजून किंवा असं घेतलं नव्हतं पीठ की एवढे modak करायचे तेवढे करायचे, असं अंदाजेच मैदासुद्धा घेतला मी आणि जेवढे modak झाले तेवढे करून घेतले सगळे. कारण modak काय फक्त बाप्पालाच नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात. तर त्याच्यासाठी जेवढे झाले तेवढे बनवून घेतले. एक करंजीसुद्धा बनवली आणि इकडे कढई ठेवली, तेल तापत ठेवलं आहे, सोबतच कणिक पण मळून घेतली आहे पोळ्यांची. तर भाजी याच कढईमध्ये मी करणार आहे, त्याच्यासाठी ही कढई घेतली, नाही तर मग मी दुसऱ्या लोखंडी कढईमध्ये तळणाचं काम करते, पण याच्यातच मला भाजी बनवायची होती म्हणून मग मी या कढईतच थोडंसं जास्त तेल घातलं आणि modak छान असं हाय टू मीडियम फ्लेमवरती तळून घेतले.
सगळे modak माझे आता तळून झाले आहे, करंजीसुद्धा तळून झाली आहे. तर हे तेल खूप जास्त होतं म्हणून मग मी त्यातलं तेल काढून घेतलं, कारण भाजीसाठी एवढं तेल जास्त झालं असतं. तेवढ्यात श्रीकांतसुद्धा आलेले होते घरी, म्हणून मग मी चहा ठेवला होता आणि आता मला परत एकदा चहा प्यायचा होता म्हणून मी माझा पण चहा ठेवला होता, नाहीतर मग मी त्यांचा एकट्यांचाच बनवत असते संध्याकाळी. तर चहा वगैरे होतोय इकडे, तोपर्यंत मी भाजीला फोडणी देऊन देते. तर खूप साधी अशी भाजी करते फ्लावरची, म्हणजे कांदा लसूण आणि मिरचीचा फोडणी दिली आहे. त्याच्यावरती सुके मसाल्यामध्ये हळदी आणि धणे पावडर आणि थोडासा मॅगी मसाला होता, तर मॅगी मसाला अगदी थोडा टाकला आहे. मी पहिल्यांदा टाकते मॅगी मसाला, ट्राय करते फ्लावरच्या भाजीमध्ये. तर त्याच्यानंतर ही जी फ्लावर आहे मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतली होती, तर ही स्वच्छसुद्धा होते गरम पाण्यात भिजवल्यानंतर आणि थोडीशी नरमसुद्धा होते, म्हणून मग मी नेहमी असं गरम पाण्यामध्ये भिजवत असते. तर कोबीची भाजी टाकून झाल्याच्यानंतर मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं सगळं आणि झाकण ठेवून भाजीला वाफ येऊ देते. तोपर्यंत इकडे चहा तयार झाला होता. तर मस्त असा दोघांनी चहा घेतला संध्याकाळी आणि त्याच्यानंतर मग मी लागली पुढच्या माझ्या कामाला. तर वरण भाताचा कुकर थंड झाला होता, तोपर्यंत मग मी वरण पातळ करून घेतलं. साईड बाय साईड इकडे भाजीसुद्धा होत होती माझी आणि भाजी झाल्यातच जमा होती. भाजी इकडे होते तोपर्यंत शेजारी मी पोळ्या करून घेते दुसऱ्या गॅसवरती.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. जी दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतिहार. दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. घरातली पीडा बाहेर जाऊ, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ. तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो. जय जय रघुवीर समर्थ.
मनस्वी आणि स्वराला मी ही रोजची सवय लावली आहे की संध्याकाळी जेव्हा मी दिवा लावत असेल तेव्हा माझ्याजवळ येऊन बसायचं आणि शुभम करोती म्हणायचं. तर त्यांना रोजची सवय झाली ती. तर तिचं शुभम करोती बोलून झाल्याच्यानंतर मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि आरती करून घेतली. आपली संस्कृती मुलांना हळूहळू लहानपणापासून शिकवायला हवी, म्हणजे आपणाहूनच म्हणजे त्यांच्यामध्ये इंटरेस्टसुद्धा निर्माण होतो देवपूजेचा वगैरे, आणि ते स्वतःवरून मग ते त्या गोष्टी करायला लागतात.
हे पण देऊ का? मला खूप आवडतं.
घेतला प्रसाद दाखव. आवडतो ना मुलाला modak.
आयु आम.
कसं झालाय? तसं नाही काय सांडेल खाली बघ, काय सांडताय खाली.
खूप छान आहे.
कसं झाला modak? मस्त.
मस्त, एकदम मस्त, एकदम मस्त. एक एक.
ते सांडेल तसं उड्या मारत नको खाऊ बेटा, पायाखाली येतं. चला आता एवढं सगळं बनवलंय म्हटल्यानंतर एवढी सारी भांडी तर पडणारच. तर मी हे सगळं आवरते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.